Hello dear family, good morning. आजच्या या खास अशा व्लॉगमध्ये मी नीता तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि थोडासा निवांत दिवस. आज एक मी खास अशी भाजी करणार आहे आणि भाकरी, भाजी भाकरीचा बेत आहे आणि ती खूपच खास भाजी आहे. आता हिवाळा सुरू झाला आहे, तर हिवाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सोलाणे मिळतात आणि ह्याचा हरभऱ्याचा कोवळा पाला मिळतो. तर त्या कोवळ्या पाल्याची भाजी खूपच सुंदर होते आणि खूप आवडते पण. तर अशी सीजनल भाजी खाल्ली गेली पाहिजे. सो मी आज तीच भाजी तुमच्यासाठी दाखवणार आहे तुम्हाला आणि करणार आहे आणि त्याचा आस्वाद पण घेणार आहे. सो चला आपण मस्त अशी हरभऱ्याच्या पानांची भाजी करूयात. जरा वेगळ्या पद्धतीनं करणार आहे म्हणून मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटते आहे. तर मस्त भरपूर लोह असलेली भाजी आपण आज करणार आहोत. चला तर मग जाऊया थेट स्वयंपाकघरात. आणि ही अशी मस्त बागेतली फुलं तुम्हाला दाखवते मी. ती फुलं त्यांनी आपला चेहरा झाकून घेतलेला आहे. झाकून घेतला आहे म्हणजे अशी ती लाजलेली आहे, त्यामुळे त्यांचा चेहरा तिकडेच झालेला आहे. <laughs> तर चला आपण जाऊया आता थेट स्वयंपाकघरात. हां, आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, काल मी आईकडे गेले होते तर ती हरभऱ्याची ती कोवळी पानं निवडत बसली होती. तर म्हटलं अगं मी खूप आज जाता जाता तिच्याकडे मी भाजी मंडईत गेले होते, पण मी पण शोधली पण तिथं काय मला सापडली नाहीत. त्यामुळं म्हटलं ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम कधीतरी मिळतील. तर पण ती नेमकी तिथे साफ करत बसली होती ती भाजी आणि म्हटलं आता मीच ही भाजी घेऊन जाते. म्हटली जा जा घेऊन जा म्हणे, आम्ही नेहमी आणतो. तर मग आता आईने सोलून दिलेली अशी हरभऱ्याच्या पानांची भाजी मी करणार आहे, तर तीच तुमच्याशी शेअर करते. आणि असं तुमच्याबरोबर पण घडतं का हे तुम्ही मला सांगा, की तुम्ही आईकडे गेलात आणि असं काही मग ती आपल्याला असं काय म्हणतात, ती आपल्याला असा रानमेवा किंवा अशी भाजी तुम्हाला निवडून पण दिली असेल कधी, तुम्हाला पण हे रिलेट होत असेल तर मला ते खूप छान वाटलं. तर म्हटलं चला आज आपण मस्त हरभऱ्याच्या पानांची, हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी करूयात आणि तुमच्याशी शेअर करूयात. Thank you इन्ना, मला तू ही भाजी मस्त अशी निवडून दिली आहेस. असा हा कोवळा पाला आहे आणि दिसतोय भरपूर तो, पण भाजी केल्यानंतर एवढीशीच होते. सो मी त्याच्यामध्ये बाकी पण घालणार आहे काय काय म्हणजे मटेरियल भाजी वाढवण्यासाठी. हे तुम्ही पण सगळे करतच असाल. तर चला मस्त अशी हरभऱ्याची पानांची भाजी करूया. आणि इन्नामुळं मला यात शक्य झालं, हरभऱ्याची पानं तिच्याकडं मिळाली तर खूप खूप thank you इन्ना. ही भाजी मी आता चिरून घेणार आहे थोडी बारीक. आणि याच्यामध्ये बरेच जण मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ असं घालून म्हणजे भिजवलेली डाळ घालून भाजी करतात, पण मी आज वेगळ्या पद्धतीने करणार आहे. ती म्हणजे आपले हे जे सोलाणे मिळतात म्हणजे ओला हरभरा, तो घालून मी ही भाजी करणार आहे. तर चला बघूया. आता बाजारात सोलाणे म्हणजे हरभरे पण मिळायला लागलेत, हिरवे सोलाणे. तर हे मध्येच मध्येच असे गट्टम केले तरी चालतात. मी मध्ये मध्ये हे खात राहणार आहे थोडेसे. <laughs> या भाजीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही भाजी करताना कधी धुवायची नाही, कारण मग त्याच्यातली सत्व कमी होतात, आणखीन त्याचा जो आंबटपणा असतो या, या पानांवरती जो आंबटपणा असतो तो निघून जातो पाण्यासोबत आणि त्याचं सत्व आपल्याला मिळत नाही. अशी भरपूर प्रोटीनयुक्त, जीवनसत्वयुक्त आणि कार्बोहायड्रेट्स असलेली ही भाजी हिवाळ्यात नक्कीच आपल्या आहारात असली पाहिजे. तर हरभऱ्याला कसं म्हटलं जातं की घोडे का खाना, म्हणजे जे कष्टकरी असतात, क्रीडापटू असतात, वयात आलेली मुलं असतात, सगळ्यांसाठीच हरभरा हे खूप पौष्टिक आहे, प्रोटीन आहे, प्रोटीनचे भरपूर ऐसा हरभरा होत आहे. आता मी या सोलाण्यातले थोडे दाणे हे अगदी जाडेभरडे असे थोडे बारीक करून घेणार आहे आणि थोडे अख्खे असेच ठेवलेले आहेत, मी ते भाजीत डायरेक्ट घालणार आहे. हे हरभऱ्याचे दाणे मी अर्धे बोबडे असे बारीक करून घेतलेले आहेत. या भाजीसाठी भरपूर असा लसूण लागतो, तर खूप छान होते भाजी जास्त लसूण घातल्यानंतर. त्याच्यानंतर इथे मी कांदा बारीक करून घेणार आहे आणि लसणासोबत मिरची पण बारीक करून घेणार आहे. भाजी जरा चरचरीत होणार असं दिसतंय, कारण आत्ताच मिरचीचा असा कुटताना खाट सुटलेला आहे ना, त्यामुळे भाजी अशी चरचरीत झणझणीत होणार आहे. तर मी मात्र आज हा प्रयोग करते आहे पहिल्यांदाच, म्हणजे मी असं करते आहे की ओले हरभरे मी यासाठी आज वापरणार आहे. कढई तापली आहे, तेल पण तापलं आहे, जिरे तडतडत आहेत आता. आणि आता मी यामध्ये ही पेस्ट घालणार आहे, ज्याच्यामध्ये आपण मिरची आणि लसूण भरपूर असा घेतलेला आहे. तर जिरे झाले की आपण याच्यामध्ये ही पेस्ट घालू. भरपूर चरचरीत अशी ही भाजी होणार आहे. जरा लसूण छान आता तेलावर परतून घ्यायचा. आता यामध्ये मी कांदा घातलाय.
कांद्याचा रंग थोडा गुलाबीसर झालाय. आता मी याच्यामध्ये हे ओबडधोबड करून घेतलेले ओले हरभरे घालतीये आणि त्याचबरोबर हे अख्खे हरभऱ्याचे दाणे हे पण घालतीये आणि हे पण आपण थोडं वाफवून घेऊया. आता मस्त कांदा हरभरे परतून झालेले आहेत. तर आता मी ही हरभऱ्याची पानं जी आपण चिरून घेतली होती, धुतलेली नाही आहेत मी ही पानं, कारण त्याच्यावर तर जो आंबटपणा म्हणजे त्याला आंब असं म्हणतात, तो खूप महत्त्वाचा असतो, पौष्टिक असतो. तर तो पाण्यात धुतल्यानंतर निघून जाऊ शकतो. त्यामुळं ही भाजी कधी धुवायची नाही, फक्त झाडून घ्यायची, माती वगैरे असं असेल तर निघून जाईल. तर असं मस्त आता भाजी परतून घेऊयात कांद्यासोबत. भाजी परतून घेतली, आता मीठ घातलंय. तर आता या मिठामुळे या भाजीला पाणी सुटेल आणि त्याच्यातच ही भाजी छान शिजेल. आत्ताच असा खमंग वास सुटलाय ना, मस्त भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. मला ही थोडीशी आत्ता कोरडी वाटते म्हणून मी पाण्याचा असा हपका देणार आहे. आणि मी अजून एक व्हेरिएशन याच्यामध्ये करणार आहे, ते तुम्हाला कळेलच. तर यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट आणि तो पण ओबडधोबडच आहे, कारण असे दाणे किंवा हरभरे असे दाताखाली आले की खूप छान वाटतं. आणि एक छोटासा टोमॅटो घातलाय. तर आपली भाजी आता मस्तपैकी तयार होती आहे. दोन मिनटं वाफ देणार आणि मग आपली भाजी तयार. कॉम्बिनेशन माझी सुरूच आहेत. आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे थालीपीठ भाजणीचं पीठ, ज्यानं या भाजीला दाटसरपणा येईल. आणि हे मिसळून जाण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहे मी अगदी. आणि आता मस्त ही भाजी वाफेवरती शिजवून घेणार. आहा, दिसतानाच इतकी मस्त दिसतीये ना, आणि वास तर असा सुटलाय.
आज काय करतेस खायला असं?
<laughs> वास कसा येतोय सांग मला.
चांगला आहे, चांगला आहे.
मस्त खमंग येतोय का?
हो.
तर ही हरभऱ्याच्या पानांची भाजी केली आज मस्तपैकी.
हम्म.
प्रोटीनचे भरपूर, व्हिटॅमिन, प्रोटीन, कार्बोहायड्रेट.
हम्म.
तर मस्त अशी भाजी आपण खाऊयात आज. तर आता मी ही भाजी थोडीशी वाफवून घेते, झाकून ठेवते.
तर आपण आता मस्त ही भाजी वाफवून घेऊया. तर आपली अशी गावरान मस्त चवीची सेहत से भरपूर अशी भाजी तयार आहे. चला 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 जाऊ बाई गावात, चला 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 चला, अशी ही गावरान चवीची मस्त हरभऱ्याच्या कोवळ्या पाल्याची भाजी तयार आहे. आणि मंडळी, आजची दुसरी रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता मस्त मटार मिळायला लागलेत बाजारात, तर मटार आणले, निवडले आणि आता मी मटार पुलाव करणार आहे. इकडे तेल तापलं आहे आणि जिरे फोडणीला घातलेत आणि इथे काही गरम मसाले घेतलेले आहेत, अख्खे मसाले मी, तमालपत्र, त्याच्यानंतर लवंग, मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि मोठी वेलची आणि एक कढीपत्ता आहे. तर हे सगळं मी आता फोडणीत घातलं आहे. थोडासा हिंग आणि मी हे मटारचे दाणे आणि कांदा एकत्रच यात घालणार आहे, कारण मटारचे दाणे आहेत ना शिजताना उडतात, त्यामुळे मी कांदा आणि मटार एकदमच मिक्स करून या फोडणीत घातलेले आहे. आलं लसणाची पेस्ट एक चमचाभर. आहा, वासनाच अशी भूक चाळवतीये. फोडणीमध्येच मी कोथिंबीर आणि टोमॅटो घालून घेतलाय आणि ह्याच्यामध्ये आता मीठ घालायचं आहे. मीठ तिखट मीठ आणि काश्मीरी लाल पूड तिखटाची ती घातलेली आहे मी याच्यात. आणि मी मुद्दाम हळद नाही घातलेली कारण मला तो आज पिवळा रंग नको आहे, लालसर रंग हवा आहे. तर आता आपण थोडंसं असं वाफवून घेऊ. इकडे हा मसाला शिजतोय, तर मी इकडे थोडंसं दही घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी गरम मसाला पुडीच्या ऐवजी पावभाजी मसाला पावडर घालणार आहे, जरा वेगळं कॉम्बिनेशन काहीतरी. तर थोडासा हा पावभाजी मसाला आणि हा मिक्स करून मी त्या मसाल्यात हा मसाला मिक्स करून मी कढईत घालणार आहे आता. म्हणजे हा पुलाव कम बिर्याणी होईल असं मला वाटतंय, पीस पुलाव कम बिर्याणी. आणि आता भात मी सकाळी शिजवून घेतला होता.
मस्तपैकी भात शिजलेला आहे ऑलरेडी. यामध्ये माझ्याकडे आत्ता पुदिना नाही, पण पुदिना घातला तरी खूप मस्त स्वाद लागेल. पण माझ्याकडे आत्ता नाही आहे, त्यामुळे मी तो घालत नाही आहे. तर यामध्ये आता मी शिजवून घेतलेला मोकळा भात घालणार आहे. यामध्ये मी अजून थोडा व्हेरिएशन करण्यासाठी व्हेरिएशन करण्यासाठी काजू थोडे आणि थोडेसे बेदाणे घातलेले. भात पण असा मस्त मोकळा झालेला आहे. हा दावतचा तांदूळ आहे, जो मी खास काही असं सणवार वगैरे असते तर तेव्हा घेऊन येते. तर खूप छान राईस होतो याचा पण. आता ह्या भातासोबत हा मसाला मस्त छान मिसळून घेऊया आणि एक दोन मिनिटाची वाफ देऊया आणि आपला व्हेज पुलाव कम बिर्याणी <laughs> रेडी आहे. आहा, काय कलर दिसतोय यो, खमंग. भात मस्त मसाल्यासोबत मिसळून झालेला आहे. आता दोन मिनटं वाफ घेऊया, म्हणजे आपला पुलाव कम बिर्याणी रेडी. चला, आजची आपली थाळी तयार आहे. भाकरी, हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी आणि आपला पीस पुलाव. तर कसा वाटला हा मेनू नक्की सांगा. आणि आता हे कसं झालेलं आहे टेस्टला हे बघूयात आपण. This is tasting time. बघा, सांगा कशी झाली. अशी पहिल्यांदाच केली आहे मी हरभऱ्याच्या पानांची भाजी. How is it?
Actually, it is tasting good. हरभऱ्याचा फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. खरंच ते.
हां, म्हणजे मी ते दाणे कोवळे घातलेत ना, त्यामुळे तो वेगळा फ्लेवर आला आहे.
हम्म.
जेव्हा तुम्ही डाळी वेगवेगळ्या घालता, म्हणजे हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ, तर त्याची टेस्ट वेगळी येते. आणि ह्याच्यामध्ये मी डायरेक्ट ते कोळे कोळे दाणेच घातलेत ना.
आता हा पुलाव खाऊन बघूया.
हां हां, पुलाव खा. काय कसं आहे? नुसतं खातच सुटलाय.
छान झाला आहे, टेस्ट छान आली त्याला.
हां,
त्यामुळे मला रिव्ह्यू तर राहून द्यायचं, मी खातच बसलो.
ओके, एन्जॉय करा.
Anyway, both things are very good.
Yes, thank you.
Yes.
हां, ओके. आता मी बाकीची ताटं वाढून घेते आहे आणि हसत राहा, खुश राहा आणि आयुष्याच्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेत राहा आणि एन्जॉय करत राहा. याच नोटवरती आजचा हा आपला व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे, कारण आता मला पण खूप भूक लागलेली आहे. तर चला, भेटू आता लवकरच.
हां, आणि हो, तुम्ही पण ह्या दोन डिश नक्की ट्राय करा आणि अशाच पद्धतीनं ट्राय करा आणि मला तुमचे फीडबॅक नक्की द्या. किंवा तुम्ही काय व्हेरिएशन्स अजून कर करत असाल वेगवेगळे, तर ते पण मला नक्की तुम्ही सुचवू शकता, तर मी पण ते ट्राय करेन. तर चला, याच नोटवरती आपण इथेच थांबूया आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.